लाविली.
सोन्याच्या
च्या कुंडीत दारी तुळस लाविली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.
विठूची एकादशी
पंढरपुरात सोडिली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडिली.
तुळस ग बाई,
तुळस ग बाई,
तुळस ग बाई,
तुळस ग बाई,
तुझं काही ग केलं पान,
तुझं काही ग केलं पान,
तुझं काही ग केलं पान.
तुझं काही ग केलं पान.
विठूच्या मंदिराला बाई रंग दिला छान.
विठूच्या मंदिराला रंग दिला ग बाई छान.
विठूच्या मंदिराला बाई रंग दिला छान.
विठूच्या मंदिराला
रंग दिला छान. सोन्याच्या कुंडीत,
सोन्याच्या कुंडीत
दारी तुळस लाविली.
दारी तुळस लाविली.
सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली.
सोन्याच्या कुंडीत दारी
तुळस लाविली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडिली.
तुळस ग बाई,
तुळस ग बाई,
तुझं काही ग केलं खोड,
तुझं काही ग केलं खोड,
तुझं काही ग केलं खोड.
तुझं काही ग केलं खोड.
विठूला बसाया बाई केलं या पेड.
विठूला बसाया
बाई केलं या पेड. सोन्याच्या कुंडीत,
सोन्याच्या कुंडीत
दारी तुळस लाविली.
दारी तुळस लाविली.
दारी तुळस लाविली.
दारी तुळस लाविली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.
तुळस ग बाई,
तुळस ग बाई,
तुळस ग बाई,
तुळस ग बाई,
तुला मंजुळाचा वार,
तुला मंजुळाचा भार,
तुला मंजुळाचा वार,
तुला मंजुळाचा भार.
विठूच्या गळ्यात बाई शोभतो या हार,
विठूच्या गळ्यात बाई शोभतो या हार,
विठूच्या गळ्यात बाई शोभतो या हार.
विठूच्या गळ्यात बाई शोभतो या हार.
सोन्याच्या कुंडीत
सोन्याच्या कुंडीत
दारी तुळस लाविली,
दारी तुळस लाविली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.
विठूची एकादशी पंढरपुरात सोडिली.